मित्रांनो, अमरावती स्थानिक इतवारा बाजार परिसरात महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकातर्फे उपायुक्त माधुरी मडावी यांच्या उपस्थितीत शुक्रवारी अतिक्रमण निर्मूलनाची कार्यवाही करण्यात आली. मित्रांनो, इतवारा बाजारातील नजारा पाहून खुद्द उपायुक्त अवाक झाल्या होत्या. प्रत्येक दुकानदाराने दुकानासमोरील जागा बळकावल्याने त्यांनी हातात काठी आणि दुकानासमोरील अतिक्रमण हटवा असा दम दिल्याने सर्वांनी सावरासावर सुरू केली. काही ठिकाणी प्रशासनाला विरोधाचा सामना सुद्धा करावा लागला. मात्र विरोध झुगारून रस्त्यावरील साहित्य उचलण्यात आले. मित्रांनो, प्रत्येक दुकानदाराने दोन डस्टबिन ठेवण्याचे, दुकानापुढील भागाची पूर्ण स्वच्छता करण्याचे निर्देशही दुकानदारांना तसेच संबंधित स्वास्थ्य निरीक्षकाला दिले. परिसरातील संपूर्ण स्वच्छता करण्याचे निर्देशही यावेळी उपायुक्तांनी दिले. मित्रांनो, इतवारा परिसर संपूर्ण स्वच्छ व्हावा यासाठी या परिसरातील स्वच्छता कर्मचारी, व्यापारी व हॉकर्स यांनी संयुक्त स्वच्छता मोहीम राबवावी अशा सूचना यावेळी दिल्या. तसेच इतवारा परिसरातील भाजी मार्केटमध्ये नालीवर कोणीही दुकान लावू नये असे सक्त निर्देशही यावेळी दुकानदारांना देण्यात आले. शहरातील अतिक्रमण, पदपथांवर मुक्काम ठोकणारे फिरस्ते आणि अनधिकृत बांधकामांवर नियंत्रण ठेवण्यासाठी महानगरपालिका प्रशासनाकडून संयुक्त कार्यवाहीच्या अनुषंगाने उपायुक्त माधुरी मडावी यांनी शुक्रवारी इतवारा बाजार परिसरातील दुकानांची पाहणी केली. पाहणी दरम्यान प्रत्येक दुकानदारांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. मित्रांनो, यावेळी दुकानाबाहेरील कचरा आढळून आल्याने सदर दुकानाला त्वरित साफ करण्याचे निर्देशही दिले. इतवारा परिसरातील अनधिकृत फेरीवाल्यांवर महानगरपालिका धडक कार्यवाही यावेळी हाती घेण्यात आली. मित्रांनो, उपायुक्त स्वतः रस्त्यावर उतरल्याने अधीनस्थ अधिकारीही सक्षमपणे काम करताना दिसून आले. मित्रांनो, यावेळी महानगरपालिकाचे कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.